नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं पुनश्च एकदा Organic mahiti या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता शेतकरी योजनामध्ये रब्बी हंगाम दोन हजार चोवीस बियाणे अनुदान अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे maha dbt पोर्टलवरती. तर याच्यासाठी अर्ज कसा करायचा याची पूर्ण माहिती घेणार आहोत आज या व्हिडिओमध्ये. तर आपण आपल्या Organic mahiti चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब बटन दाबून ठेवा. धन्यवाद.
इथे सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला maha dbt पोर्टलवरती यायचं आहे. तुमच्या गुगलवरती किंवा ब्राउझरवरती maha D B T dot Maharashtra dot G O V dot in असं सर्च करायचं आहे. मग नंतर या पेजवरती याल. इथे साईडला एका कोपऱ्यामध्ये, उजव्या बाजूच्या कोपऱ्यामध्ये भाषा बदलण्याचं ऑप्शन आहे. जर तुम्हाला मराठीतून करायचं असेल तर ते तर दाबून तुम्ही ही भाषा बदलू शकता. नंतर खाली स्क्रॉल करून इथे लॉग इन ऑप्शन आहे. तिथे तुम्हाला युजर I D आणि आधारद्वारे लॉग इन करता येईल. जर पूर्वी तुम्ही याच्यावरती रजिस्ट्रेशन केलं असेल तर इथे तुम्हाला फक्त लॉग इनच करायचं आहे. रजिस्ट्रेशन जर केलं नसेल तर रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे ते तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप चॅनलवरती कळेल, म्हणून खाली जाऊन आपलं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा. याच्यावरती तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले आहेत, जे म्हणजे की युजर I D आणि आधार क्रमांक. तर या दोन ऑप्शनपैकी तुम्ही एका ऑप्शनने इथे लॉग इन करू शकता. युजर I D टाकलात तर तुम्ही रजिस्टर करते वेळेस कोणता युजर I D टाकला होता आणि पासवर्ड टाकला होता ते एंटर करावं लागेल. आणि त्याच्याच बाजूला इथे तुम्हाला दिसेल की आधार क्रमांकाच्याद्वारे तुम्ही ओ टी पी किंवा बायोमॅट्रिक मार्गे तुम्ही लॉग इन करू शकता. तर इथे आपण आपलं आधारच्याद्वारे लॉग इन करणार आहोत. तर सर्वप्रथम इथे आपल्याला तुमचं जे काही आधार क्रमांक आहे ते एंटर करावा लागेल. आणि ते एंटर केल्याच्यानंतर इथे दोन ऑप्शन आहेत, ओ टी पी आणि biometric. O T P select करा. तुमच्या ज्या मोबाईलला रजिस्टर आहे आधार त्याच्यावरती एक ओ टी पी जाईल. मग ते ओ टी पी ओके करा, ह्या ऑप्शनला ओके करा. ओके केल्याच्या नंतर तुम्हाला इथे एक ओ टी पी एंटर करावा लागेल, जे की तुमच्या रजिस्टर आधारला जे लिंक असलेला मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती येईल. त्याच्यावरनं इथे तुम्हाला ओ टी पी टाकून ओ टी पी तपासावरती क्लिक करायचं आहे खाली निळ्या ऑप्शनमध्ये. नंतर तुम्ही तुमच्या या प्रोफाईलमध्ये याल. प्रोफाईलमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इथे शंभर टक्के तुमची प्रोफाईल आवश्यक आहे करणं, संपूर्ण करणं. आणि हे जर केले नसेल तर तुम्ही करून घ्या. कसं करायचं याचे पण गायडन्स व्हॉट्सअप चॅनलवर दिलं जाईल. तर याच्यानंतर अर्ज करावरती क्लिक करायचं आहे. अर्ज करावरती क्लिक केल्याच्यानंतर इथे खाली स्क्रॉल करायचं आहे. ते तिसऱ्या नंबरला बियाणं, औषध व खत हे ऑप्शन आहे, याला क्लिक करा. पुढे पिवळ्या बटनाला याला क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही अशा काही प्रोफाईलवरती याल. इथं तुम्हाला ही माहिती भरावी लागेल. आता इथे ऑटोमॅटिक निवडलेलं असेल बियाणं अनुदानासाठी आणि आता तुम्हाला इथं बियाणं निवडायचं आहे. तुम्हाला कोणत्या बियाणासाठी अनुदान पाहिजे हे निवडायचं आहे. तर इथे निवडा या बटनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. इथे करडई, गहू, जवस, मोहरी, हरभरा हे ऑप्शन्स आहेत. त्याच्यापैकी आपल्याला हरभऱ्यावरती क्लिक करायचं आहे. आम्हाला पाहिजे हरभरा म्हणून तुम्हाला जे पाहिजे त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला इथे प्राधान्य बियाण्याचे वितरण या पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे वाण निवडायचं आहे. वाण म्हणजे जी व्हरायटी आहे, जी कंपनी आहे त्या बियाण्याची जुनी किंवा नवीन व्हरायटी जर पाहिजे असेल, जुनी निवडली तर इथे तुम्हाला ऑप्शन येतील जी की कंपन्या आहेत त्या प्रसिद्ध कंपन्या. नवीन निवडल्यानंतर नवीन ऑप्शन येतील, जे काही नवीन व्हरायटीज आलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि याच्यापैकी तुम्हाला एक निवडून घ्यायचं आहे. हे निवडल्याच्या नंतर तुम्हाला क्षेत्र हेक्टरमध्ये निवडायचं आहे, म्हणजे की तुम्हाला किती हेक्टरमध्ये हे लागवड करायची आहे हे निवडायचं आहे तुम्हाला. याच्यामध्ये तुम्हाला किती निवडायचं, ऑटोमॅटिकली तुमचं शेत एकरमध्ये हेक्टरमध्ये येईल. इथे तुम्ही निवडून घ्या. निवडल्याच्या नंतर एक खाली ऑप्शन येईल. ते ऑप्शन म्हणजे जर हे तुम्ही निवडलेलं बियाणं उपलब्ध नसेल तर दुसरं बियाणं तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल. हे ऑप्शनवरती तुम्हाला टिक करायचं आहे. ऑप्शनवरती टिक केल्याने जर तुमचं मागितलेलं बियाणं उपलब्ध नसेल तर दुसरं मिळेल. परत जतन करा या ऑप्शनवर क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्ही बॅक व्हाल. बॅक झाल्यानंतर इथे एक ऑप्शन येईल, यस केलात तर तुम्हाला जर आणखीन काही ॲड करायचं करू शकता, न केलात तर काही आवश्यकता नाही. त्यानंतर तुम्हाला इथे अर्ज सादर करा या ऑप्शन दिसेल, इथे क्लिक करा, ओके बटन दाबा. तुम्हाला जर काही बदलाव करायचे असतील तर तुम्हाला इथे कसं बदलाव करायचा, मेनूवर जा, या बटनावर क्लिक करा, अन्य अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करून अर्ज सादर करा, असे तुम्हाला इथे गायडन्स दिली जाईल. त्यानंतर खाली स्क्रॉल केल्याच्या नंतर इथे पहा ऑप्शन आहे, या पहा ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. पहा ऑप्शनमध्ये क्लिक केल्याच्या नंतर तुमचं जे काही तुम्ही फॉर्म भरलेले असतील ते येतील इथे. तर तुम्हाला इथे प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम आता भरलेलं बी बियाणासाठी पाहिजे, नंबर वन द्या. दोन नंबर तुम्ही कृषी यांत्रिकीला द्या.
पा असं लाईन वाईज तुम्हाला जे प्रथम प्राधान्य आहे, गरज घ्यायची आहे सगळ्यात जास्त आता ते निवडायचं आहे. थोडक्यामध्ये इथे एक हमीपत्र सारखं आहे, त्याला टिक करा. अर्ज सादर करा ऑप्शनवर क्लिक करा. जर तुम्ही आधी पेमेंट केला असेल maha D B टीमध्ये तेवीस रुपयाचं, तर तुम्हाला अशी इन्फॉर्मेशन आपला घटकासाठी आवश्यकपणे अर्ज केला आहे असं येईल. जर तुम्ही पैसे आधी पेमेंट केले नसेल तर तुम्ही तेवीस रुपयाचं पेमेंट करून घ्या maha D B टीचं, त्यानंतर तुम्हाला असला ऑप्शन येईल. जर तुम्हाला हे सर्व जमत नसेल तर सर्वप्रथम तुम्ही सी एस सी सेंटरवरती जाऊन हे सर्व काम करून घेऊ शकता विदाऊट एनी काइंड ऑफ झंझट. तुम्ही इथे पाहू शकता, आता तुमचं हे अर्ज केलेले जे सर्व अर्ज आहेत तिथे समोर येतील. त्याच्यानंतर तुम्हाला इथे जर तुमचं लॉटरीमध्ये नाव आलं, मंजूर झालं तर एक मॅसेज येईल आणि इथे विनर म्हणून दाखवेल याच्यामध्ये. आणि मॅसेज आल्याच्यानंतर तुम्हाला कृषी सहाय्यकाकडून कृषी ऑफिसमध्ये जायचं आहे, तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाकडून, आणि तिथे जाऊन तुम्हाला एक टोकन दिलं जाईल. त्या टोकन घेऊन तुम्हाला जे बी बियाणं आहे ते उपलब्ध करून दिलं जाईल. आणि अशाच माहितीकरिता मित्रांनो आपल्या Organic mahiti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेतीला एका अत्याधुनिक उद्योगाकडे नेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.